नमस्कार, माझं नाव शिवकुमार मलया स्वामी, अ, राहणार धाराशिव. मी तर सहाय्यक आणि डेटा एंट्री या पदासाठी इंटरव्ह्यूसाठी आलेलो आहे आणि मला ही माहिती आमच्या मित्राकडून व्हॉट्सअपद्वारे मिळाली आणि आज मी इंटरव्ह्यू द्यायला इथं आलेलो आहे. इंटरव्ह्यू झाला आहे आणि दरवेळेस दर आठवड्याला सेमिनार निघतात, तुम्ही एकदा येऊन भेट घेऊन जावा आणि ह्याची माहिती तुम्हाला व्हॉट्सअपद्वारे आणि कॉलेजवर येऊन घेऊन गेला तरी चालतं.
नमस्कार, माझे नाव धनके ऋषिकेश बांदास. मला या तेरणा युथ फाउंडेशनची माहिती इंस्टाग्राम ग्रुप, व्हॉट्सअप ग्रुपवरून मिळाली, मेघदादा ग्रुप या ग्रुपवरून. आणि इथे आल्यानंतर या सरांना कॉल करून रजिस्ट्रेशन करून इंटरव्ह्यू झालेला आहे माझा. तरी तुम्ही youth Terna trust or dot organisation याच्यावरून सदस्य होऊ शकता आणि हे दर आठवड्याला होणार आहे. मी आता सध्या डाटा एंट्री मॅनेजमेंटच्या डाटा कलेक्शनसाठी इंटरव्ह्यू झालेला आहे. तरी तुम्ही येऊ शकता, दर आठवडे होणार.